नमस्कार, सुस्मिता सिम्प्लिसिटीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. तुमच्यासमोर एक कविता सादर करणार आहे. कवितेचं शीर्षक आहे आई प्रेमाचा महासागर. आई म्हणजे प्रेमाचा महासागर. आई म्हणजे प्रेमाचा महासागर. आई म्हणजे संसारातील सासर आणि माहेरच्या सर्व नात्यांना प्रेमाने आणि आपुलकीने जपणारी ताकद. प्रेमाने आणि आपुलकीने जपणारी ताकद. आई म्हणजे महाकल्पवृक्षाची सावली. तिच्या छायेत लेकरांच्या सुरक्षिततेची अन कार्याची ऊर्जाशक्ती. तिच्या छायेत लेकरांच्या सुरक्षिततेची अन कार्याची ऊर्जाशक्ती. आई म्हणजे त्यागमय जीवन. आई म्हणजे सहनशीलता. आई म्हणजे धैर्याचा कळस. आई म्हणजे आधार. आई म्हणजे आधार. आई म्हणजे कुटुंबरूपी व्यवस्था. आई म्हणजे कुटुंबरूपी व्यवस्था आणि सुखदुःख सामावून घेणारं विद्यापीठ. आई म्हणजे कोणत्याही शैक्षणिक संस्थेत न मिळणारे ज्ञान फक्त आईच्या चालत्या बोलत्या विद्यापीठातच मिळते. अशी आईची ज्ञानसंस्था, जी परमेश्वराने केलेली लेकरांसाठीची व्यवस्था. जी परमेश्वराने केलेली लेकरांसाठीची व्यवस्था. नमस्कार. तुम्हाला माझी कविता कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचा अभिप्राय लिहू शकता. आईवरती लिहावं तेवढं थोडंच आहे. आईचा महिमा अगाध आहे हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर आई ही कविता तुम्हाला कशी वाटली, तुमच्या आईबद्दल तुम्हाला काय वाटतं करा. Susmita's Simplicity YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर कविता आवडली तर नक्की लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.